नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मयुरीज किचन रेसिपीमध्ये. आज आपण मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे बनवणार आहोत. हे दहीवडे एकदम परफेक्ट आणि झटपट असे तयार होतात. एक दहीवडा मी तुम्हाला फोडून दाखवते. मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत कापसासारखा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. दहीवडे बनवण्यासाठी इथे मी एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता एका बाउलमध्ये ही डाळ काढून घेते. मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊन आपल्याला छान स्वच्छ होईपर्यंत ही डाळ चोळून चोळून धुवून घ्यायची आहे, कारण याला पावडर लागलेली असते, त्यासाठीच आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची असते. पाणी घालून मस्त चोळून चोळून ही डाळ धुवून घ्या. हे पहा, मी चोळल्यानंतर हे पाणी किती सफेद झालेलं आहे. हे पाणी काढून मी अजून दोन तीन वेळा ही डाळ धुवून घेतलेली आहे. अशी पाण्यामध्ये ट्रान्सपरंट दिसेपर्यंत आपल्याला ही डाळ धुवायची आहे. आता सहा तासासाठी ही मी अशीच ठेवून देते. सहा तासानंतर आपली ही डाळ छान भिजलेली आहे, पाहू शकता, मस्त फुगलेली आहे. नखाने पटकन कट होत आहे. आता आपण ही डाळ वाटून घेऊयात. डाळ वाटून घेण्यासाठी डाळीतील सगळं पाणी आपल्याला असं निथळवून घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढी डाळ बसत असेल तेवढी घालून घ्या आणि मिक्सरला लावण्यापूर्वी आपल्याला यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घालायचा आहे, ते म्हणजे बर्फ. बर्फाच्या पाच सात क्यूब आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. त्यामुळे डाळ फिरवत असताना भांडं गरम होत नाही आणि डाळ मस्त अशी बारीक क्रीमी अशी तयार होते. तुम्ही पाहू शकता. असंच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही गरज वाटली तर थोडंसं पाणीसुद्धा घालून घेऊ शकता. आता आपण हे एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही एका परातीमध्ये काढलं तरी चालेल, कारण नंतर आपण हे फेटून घेणार आहोत, त्यामुळे मी असं पसरट भांड्यामध्ये काढण्यासाठी सांगितलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचाभर जिरं घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक छोटा आल्याचा तुकडा मी किसून घालत आहे. तुम्ही फक्त मीठसुद्धा घालू शकता, पण जिरं आणि आल्यामुळे छान टेस्ट येते. यामध्ये मी छोट्या दोन मिरच्यासुद्धा बारीक कट करून घालणार आहे.
तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाहीतर नाही घातल्या तरी चालेल. आता एकाच बाजूने आपल्याला हे असं एकसारखं पाच ते दहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे हे पीठ एकदम फ्लफी होतं. यामुळे वडे हलके फुलके जाळीदार तयार होतात. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण चेक करून बघूयात. चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेते आणि पाण्यामध्ये आपल्याला हे थोडंसं पीठ सोडायचं आहे. हे पीठ पाण्यावर तरंगत आहे म्हणजे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे करायला घेऊयात. वडे करून झाल्यानंतर आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचं आहे. रूम टेम्परेचरचं पाणी आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालून घेते आणि थोडंसं मीठ घालून घेते, चमचाभर मीठ घालून घेते. आता हे छान ढवळून घेते. हिंग घातल्यामुळे वडे पचायला हलके होतात. मिक्स करून झाल्यानंतर हे मी बाजूला ठेवून देते आणि आता आपण लगेचच वडे तळायला घेऊयात. वडे तळून घेण्यासाठी आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम असं तेल आपल्याला गरम करायचं आहे. आणि वडे तळताना अशी बोटं ओली करून घेतलीत की तेलामध्ये वडे सोडताना पटकन हातातून निसटतात, त्यामुळे अशी प्रत्येक वेळेस बोटं ओली करून घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये वडे घालायचे आहेत. तेल बघा जास्त कडक गरम नाही, एकदम नॉर्मल असं हे गरम आहे, जास्त थंडसुद्धा नाही, मीडियम टेम्परेचरचं तेल आपल्याला करून घ्यायचं आहे आणि असे आपल्याला हे वडे यामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये सोडल्यानंतर वड्यांना जरी टोकं दिसत असतील तरी तळल्यानंतर मस्त टम्म फुगलेले गोल गरगरीत असे हे वडे दिसतात. हे पहा, मस्त तेलावर अशी तरंगत आहेत. ही वड्यांची पहिलीच बॅच असल्यामुळे थोडं तेल नॉर्मल गरम झालेलं होतं. दुसऱ्या बॅचला वडे मस्त पटकन टम्म फुगतील. असेच आपल्याला दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम कमी फ्लेमवरती वडे भाजून घेतल्यामुळे वडे वरून जास्त लाल होत नाहीत आणि आतपर्यंत मस्त तळले जातात. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच वडे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे वडे तळून झालेले आहेत. सगळ्या बाजूने एकसारखे रंगावर मस्त टम्म फुगलेले वडे आपण आता काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त गोल असे हे वडे झालेले आहेत. आता तयार करून ठेवलेल्या हिंग मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे थंड झाले की हे वडे घालून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सगळे वडे व्यवस्थित तळून त्या पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. हिंगाच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये वडे घालून ठेवल्यामुळे वड्यांचं एक्स्ट्रा तेलसुद्धा निघून जात आणि हिंगामुळे पचायला हलके होतात.
हे वडेसुद्धा मस्त टम्म फुगलेले आहेत. आपण काढून घेऊन पाण्यामध्ये घालूयात. तळून झाल्यानंतर एक वडा मी तुम्हाला दाखवते. हे पहा, छान झालेला आहे. आतून एकदम जाळीदार आतपर्यंत तळलेला आहे. असेच हे वडे सगळे मी तळून घेतले होते. दही वड्यांसाठी दही मी घरीच लावलेलं होतं. सकाळी दही लावलं तर मस्त संध्याकाळपर्यंत दही तयार होतं किंवा मग रात्री लावलं तर सकाळपर्यंत घट्टसर असं दही तयार होतं. आंबट नाही, एकदम फ्रेश असं दही आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा, मस्त घट्ट दही तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी दही लावते. जर तुम्हाला अशाच घट्ट दह्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही बाहेरचं फ्रेश दहीसुद्धा वापरू शकता. आता सगळं दही मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. दही गोड लागण्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. तुम्ही आवडीप्रमाणे साखर घालून घ्या. अर्धा चमचा मीठ घालून पुन्हा आपण हे दही फेटून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीचं दही आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. दही तयार झालेलं आहे. आता आपण वडे बघूयात. मस्त असे हलके फुलके हे वडे पाण्यावर तरंगत आहेत, तुम्ही पाहू शकता. परफेक्ट तयार झालेले आहेत. आता यामधलं पाणी आपल्याला असं दाबून काढून घ्यायचं आहे. सगळ्या वड्यांमधलं पाणी याच पद्धतीने आपण काढून एका प्लेटमध्ये हे वडे ठेवून देऊयात. असे हे वडे काढून घेतल्यानंतर आपण फेटून घेतलेल्या दह्यामध्ये पाच मिनटं घालून ठेवायचे आहेत. त्यामुळे खूप छान पद्धतीने दही यामध्ये मुरतं. असंच मी पाच मिनटं हे मुरवत ठेवते. हे पहा, पाच मिनिटांनंतर मी प्लेट तयार करायला घेतलेली आहे. असे आपल्याला प्लेटमध्ये हे वडे काढून घ्यायचे आहेत. सगळे वडे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर यावर आवडीप्रमाणे दही घालून घ्या. दही घातल्यानंतर मस्त चटपटीत हिरवी चटणी घालायची आहे, पुदिना आणि कोथिंबीरीची. त्याचबरोबर आपल्याला चिंच गुळाची चटणीसुद्धा घालायची आहे. ह्या चटण्यांची रेसिपी मी चॅनेलवरती शेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर घालूया. आता वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेव घालून घ्यायची आहे. तुम्ही डाळिंबाचे दाणेसुद्धा घालू शकता. आता आपली ही दहीवड्याची प्लेट खाण्यासाठी तयार आहे. माझी ही सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.